सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. jotiba च्या चैत्र यात्रेनंतर मंदिराची पाकाळणी केली जाते. पाकाळणी निमित्त मंदिर स्वच्छतेसाठी काही तास बंद ठेवण्यात येतं. यावर्षीच्या jotiba च्या चैत्र यात्रेनंतर येत्या सोमवारी सहा मे रोजी मंदिराची पाकाळणी म्हणजे स्वच्छता केली जाणार आहे. त्यामुळे मंदिर सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत भाविकांना दर्शनासाठी बंद राहणार असल्याचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं सांगण्यात आलंय. दरवर्षी jotiba च्या चैत्र यात्रेनंतर मंदिराची स्वच्छता करण्यासाठी पाकाळणीचं आयोजन केलं जातं. यावर्षीची ही पाकाळणी सोमवारी सहा मे दोन हजार चोवीस रोजी असून या दिवशी सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत मंदिर, मंदिराचा परिसर, गाभारा, सर्व शिखरं यांची स्वच्छता केली जाणार आहे. त्यासाठी मंदिर परिसरातील सर्व विद्युत पुरवठा खंडित केला जाणार आहे. त्यामुळे भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून jotiba आणि देवालयातील इतर मंदिरं सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत भाविकांसाठी बंद राहणार आहेत. या वेळेमध्ये मंदिराची स्वच्छता केली जाणार असल्याचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीनं सांगितलंय. त्यामुळे भाविकांनी सहा मे रोजी jotiba डोंगरावर देवदर्शनासाठी दुपारी तीन वाजेपर्यंत जाऊ नये असं आवाहन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीनं केलंय.